पटकन आई याच्यात आवरून घेते, लय टाइम झाले आज, अजून दुकानात जायचं होतं मला. अरे देवा,
काय ग,
तुला मी मगाशीच म्हटलं होतं ना जाय, तू गेला का बरं नाही?
कुठं जाऊ?
अरे तुझ्या घरी जाय.
इथं बसले ना, तुला काही प्रॉब्लेम आहे का?
अरे मला प्रॉब्लेम नाही, पण माझ्या आईला त्रास आहे ना बाबा. असं चांगलं वाटतं का मी माझ्या असल्यावर तू येत जाय बरं?
अगं 5 मिनिटं बसू दे ना.
अरे तुमच्या 5 मिनिटं लवकर होती नाही. काय करू राहिला तू?
अगं काय नाही, इथं थोडंसं आहे ना, मी गेम डाउनलोड करू राहिलो मी.
ते तुझ्या वावरात जाऊन बी करू शकतो तू.
मी काय म्हणतो ऐक ना. अगं मी का साऱ्या सकाळचं केव्हाच येऊन बसलोय मी इथं. आपल्या गावामध्ये आज सर्कस माहिती आहे ना?
नाही
अगं आज सर्कशीला जाऊ 5 वाजता, तू येशील का माझ्या संग?
कोण मी?
हा,
मला का हातपाय मोडून घ्यायचे का माझे?
हात पाय नाही मोडायचे, तिथं सर्कस पाहायला जायचंय आपल्याला.
पाहिलं पण मग घरून तर पाठवलं पाहत ना, माझ्या टाकेल मग हातपाय मोडून.
नाही पाठवायची का?
काही गॅरंटी नाही वाटत मला.
अगं तिला काहीतरी खोटं.
पण मग तू जाणार आहे का सर्कस पाहायला?
मी जाणार आहे पण या बाय, तुला एक सांगतो, तुझ्या आईला आहे ना काहीतरी खोटं नाटक सांग आणि तू ये गावामध्ये, तुझं तिकीट मी काढितो.
माझं काय तिकीट पण?
अगं ती 100 असो का 200 असो, मी तिकीट काढणार, तुला त्याचीच काय घेणं आहे?
तू माझ्या तिकीट का काढणार आहे?
माझ्या संग चाल ना.
का काढणार आहे? त्याला काय तर रिझन असतं ना.
तुला यायचंय? तुला यायचंय का नाही?
यायचंय पण मग तू माझं तिकीट काढणार का बरं मला ते तर सांग. काय संबंध तुझा? तू आहे आमच्या शेजारचा, 24 तास आमच्या इथं पडेल राहतो.
अगं तुझ्या आई कुठे गेली आता?
माझे बाहेर जाईल. तू दादा तुला एवढे पैसे देता का?
मग मी त्यांच्या खिशातून काढून घेतोय.
म्हणजे तू चोरी पण करतो?
मग आता ते येते थोडे टाकून, मग आता तिकडे खर्च करते, कोणी काढून घेते मग.
हा मग तूच काढून घेतो.
हा, माझ्या काढी ती, मलाही देते थोडी.
<laughs> भारी आहे तुमचं.
हा, काय सांगू,
आमच्या घरी नाही तसं, पण मग माझ्या आईला डेंजर आहे माहिती ना.
मला माहिती आहे तुझ्या लय डेंजर आहे.
हा पण मी तुला मगाशी म्हटलं होतं चालेल जाय, मग तू जायचं ना, अशी माझ्या आई आली मग.
अगं एवढी काय घाबरते तुझ्या आईला तू?
मग तू विचारायला होतं का माझ्या आईला संध्याकाळी?
मी
हा मग आता तू माझं तिकीट काढणार आहे मग तूच विचार.
तुझ्या आहे ना काय झालं काय माहिती, पण 4-5 दिवसापासून आहे ना अशी रस्त्यात जरी भेटली ना नुसती अशी रागाने पाहते, काय भानगड आहे काय माहिती.
भानगड काय तुला नाही समजत का? मला तर समजून गेलंय का बरं.
का बरं?
तू आमच्या इथे येऊन बसतो आणि ती आली का पळून जातो.
हा,
अशाने माणसं झालं संशय येतो.
असं आहे का?
आणि मग आता तुझं ना माझं घेणं ना देणं, पण तरी बी असं आता तू माझ्याकडे येऊन बसला, काय संबंध आहे तुझा माझा जाऊ येऊन?
ए मला काय म्हणायचं, मी आबाय मी तुझ्या इथे येतो, मी फक्त बसवतोय.
असं तुला माहितीये, मला माहितीये, समोरच्याला काय माहिती?
मी तुझ्या इथं चहा सुद्धा घेत नाही, तो का पाणी सुद्धा घेत नाही. हा?
चाल नको चाटा मारू लगेच.
काय
चहा बी घेत नाही, पाणी बी घेत नाही. माझ्या नसल्यावर तुला चहा पाणी देते मी. मी काय माझ्या असल्यावर देणार नाही.
किती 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 कावाच येईल मी, मला पाणी तर दिलंय का?
आता एक तास झालाय तुला येऊन.
हा मग पाणी दिलंय का मला?
आल्या आल्या मी तुला पाणी द्यायला, तुझ्या लक्षात आहे का? तुझ्याच लक्षात राहत नाही, तू त्या मोबाईल मुळे आणि अडवला आता. बरं मी काय म्हणते, आता ते सरकच सगळं झालं, तू जाय आता.
हा हा पण येशील ना संध्याकाळी?
मी येईल, मला झाडझूड पडली, परत माझ्या आली तर परत मला बोलल, अरे आली माझ्या, निघ निघ, त्या चपला सोडते, निघ.
निघत निघत.
परत आता म्हातारी मला बोलल, आता परत बोलणे खावं लागतं मला मम्मीचे. माणसानं कोण काम आहे
काय ग आत्ताशी झाडू राहिली?
कुठं आता एवढं झाडलं ना, केव्हाच झाडूच राहिले.
केव्हाची म्हणजे असं काय पायनभर झाडलं काय तो?
बरं ते जाऊ दे. आली का हळदी कुंकाल जाऊ?
अगं मा हळदी कुंकाचं भंड पडू दे. मी हळदी कुंकाला गेले, एवढ्या मोठ्या त्या एरंड्या खुडून आणल्या. आणि ते पोर कोण होतं ग ते सारखंच आपल्या घरात येत राहत?
ते बाबुरावचं पोरग आहे ना,
हा, बाबूरावचं पोरग. आणि ते कमून बनेलवर गेलं?
येतानीच बनेलवर आलो होतं.
बनेलवरच आलं होतं.
हा
त्याला काय हाय का नाही वागायचं काय? सुंबार बिंबार घरामध्ये सरसुंदी पोर आहे, खुशाल उठा त्यांचा आला त्या बाय तोंड घेऊन.
मी त्याला लय वेळा बोलले, तू असं येत जाऊ नको, माझ्या असले का येत जाय, पण तो म्हणतो मी तुमच्या इकडे कुठे चहा पाणी मागवतो म्हणे.
अगं चहा पाणी मी बी वाटायला बसेल नाही, मी काय अन्न छत्र नाही मांडलं, पण त्याचं काम काय यायचं? मी नसल्यावर त्याचं यायचंच काय काम नाही ना.
मी पण बोलले का आई त्याला, तू माझ्या असले येत जाय, तो म्हणतो
त्याला आणलं का?
नाही मी अजून गेलेच नाही आता.
मग तो त्याला बोलवेलच राहत नाही. मग मी तुला काम सांगेल होतं त्याला आणायला जाय. तू जर तिकडं जर जड आपली असती त्याला आणायला तर तो काला बसला असता इड काशी करायला.
अगं खरं सांगते, तुझ्या गळ्याची शपथ, तो चौन बसला, मी तर घरात होते.
माय गळ्या शपथ.
तुझ्या गळ्याची शपथ बाई, नाही तर माझ्या गळ्याची शपथ.
आणि कोणत्या बाबूरावचं पोर आहे ते?
अगं ते आपल्या घराच्या पाठीमागे नाही राहत का दोन गल्ल्या, दोन दोन घरं ओलांडून पाय चिडलं.
हा हा, तो बाबू
तुला माहिती आहे ना चांगलं.
त्याचं पोर आहे का?
हा
बरं बरं बरं, जाय त्याला आणवय.
आता लगेच जाऊ.
हा, काय म्हणत होता तो?
तो तू मारणार नाही ना?
नाही मी काला मारू तुला, पण तो तर मार असं ये बाय, जसं काय घर मा नाही घर त्याच असं बसेल होता तो माझा आवायवानी असं मार टेकून बिकून तू त्याच्या पायथ्याला बसेल
तू खरंच मारणार नाही? जावयावानी नाही नाही, मी इकडे बसलो होते आई, असं काय बोलती
आणि मग त्याचं बसायचं काय काम?
तू? त्याला जाऊन विचार, मला नको विचारू. तो मला म्हणत होता की सरकच सरकचा
सर्कस काय?
तू मारणार नाही ना?
तुमची सर्कस चालू होती का इड?
नाही नाही, सर्कस नव्हते चालू.
मग
तो म्हणे की ना आज संध्याकाळी आपल्या गावात सर्कस येणार आहे, तुझं तिकीट मी काढतो 200 रुपये, तू चाल म्हणे माझ्यासोबतच. म्हटलं हा, मग त्याला मी
तुला म्हणत होता आणि त्याच्याकरता त्याला शर्ट घालायची सूद नाही राहिली आणि तुला सर्कसला चाल सांगायला आला.
आता ते मला नाही माहिती, त्याला म्हटलं माझ्या आईला येऊन विचार म्हटलं संध्याकाळी.
आणि मग तो तोवालाच का म्हणून तिकीट काढून राहिला?
अगं हा प्रश्न मी त्याला विचारला, त्याने मला उत्तरच नाही दिलं.
काय म्हणला तो?
तो म्हणे ते मोर ते महत्वाचं नाही म्हणे, तू येत माझ्यासोबत असं बोलला.
आणि मी तिकीट काढितो. आणि मग तू काय म्हणली?
हा 200 रुपये. त्याला म्हटलं माझ्या आईला विचार मग येते म्हटलं.
200 रुपयात सर्कस करायची, 200 रुपयात सर्कस पाहायची असं का करायची?
काय आलेली आलेली आपल्या गावात सर्कस वाले ते येते ना ती बघायला.
हा, आणि तुलाच फक्त एकटीला आमंत्रण. त्याला गावाने काय तो दौंडी द्यायला काय गावामध्ये?
आई
200 रुपये तिकीट आहे आणि तुला यावाच लागल आणि तू संध्याकाळी आलीच पाहिजे.
मला बाकीचं काहीच नाही माहिती, तो जे बोलला ते मी तुला सांगितलं, आता तुला माझ्या विश्वास ठेवायचा ठेव.
बाकीच्या एवढ्या बी गावामध्ये पोरी एवढ्या काय खूड झाल्या काय? तो वरच लय पाणी पडलं आणि तूच लय अंड्यावर आली.
आई मी काय म्हणते, मी काय त्याला बोलायला गेले नव्हते, तोच येऊन बसवतो.
मग
मी काय त्याला काय आमंत्रण नाही देत, तू ये माझ्या घरी, मी काय त्याला फोन नाही करत, माझ्या गेली तू ये. त्याला त्याला कसं कळतं मला ते नाही माहिती, आणि मला काय बोलती
अगं मग मला तेच म्हणायचे, त्याला कसं काय कळत मी घरात नाही?
असेल तो पारीख ठेवून, मला काय माहिती घरावर आपल्या, मला काय माहिती.
तो मग तो जर आपल्या घरावर पारख ठेवू नये, तुला याची अक्कल आली का तो आपल्या घरावर पारख ठेवू नये, मग मी घरी नसताना तो पलंगावर येऊन बसवी ती का आला त्याला
मी नाही बसत आई तुझ्या गळ्यात शपथ, किती वेळा सांगू, तो येऊन तू झोपला होता, मी त्याला उठून बसवलं, म्हटलं उठ झोपू नको, घरात नाही का पलंगावर.
आपल्या घरामध्ये? इकडे येऊन झोपला
हा मी त्याला किती वेळा हाकलला, तो जातच नव्हता.
आणि त्याच्या घरामध्ये काय गोदडीचा गादीचा काय नाडा पडला काय?
मला नाही माहिती, मला नको प्रश्न विचारू.
ये बाया माई गादी लई सोपी झाली त्याला.
तुला म्हणजे असं झालंय माझ्यापेक्षा लोकांना जास्त विश्वास आहे, म्हणजे मी खोटं बोलते तुझ्याशी खरं बोलू नाही, तुला माझा विश्वास नाही.
आणि तू ना कोंबडीवाणी फडफड करायचं सोडून दे जरा, लोकांच्या घरामध्ये जायचंय.
तू जर मला असे टॉर्चर करशील ना तर मी लग्नच करणार नाही.
लग्नच करणार नाही असं? मग नाही नाही तू लग्नच करणार नाही, मग तो वाला काय लोणचं घालायचंय का? तो येत जाईल, मग लग्न नको करू, तो येत जाईल इड आडवा पडत जाईल, तू त्याच्यावाल्या पाय उशा पाय त्याला बसत जाय.
एक काम करीत जाय, तुझ्या घराच्या बाहेर असे ना मला घरात कोंडीत जाय, कुलूप लावून घेत जाय आणि त्याला बसून देत जाय. मला काही त्याच्याशी संबंध नाही, मला नाही माहिती तो कायसाठी येतो, पण येतो.
अगं मग त्याच्याशी संबंध नाहीये, तुला माहिती बी नाहीये, पण तो येतो हे तुला बरं कळत, मी नसतानाच तो येतो.
हा तो मला म्हणतो आपण एवढे शेजारी शेजारी राहता, मी लहानपणापासून येतो, आता हे बोलला मग मी काय बोलू?
तो तर दोन गल्ले आड राहतो ना,
हे आई तू ना असे अवघडलेले प्रश्न मान नको विचारू, मला नाही माहिती काही,
दोन गल्ले. ये बाया
मला काहीच नाही माहिती, तू मला असले अवघडलेले प्रश्न विचारायचे.
आता मला काय माहिती तो मलाच काय नेऊ राहिला, मला काय माहिती तो आपल्या इथं काय येतो. तुला माहिती पाहिजे का मला माहिती पाहिजे?
मग तो असं का नाही म्हणला तुम्ही दोघी मायलेकी चाला मी तिकीट काढितो.
तो आला का त्याला परत विचार, तो येईलच तुला विचारायला.
मला या बाय आरची, मला तोय वाले काय चलिंत्र चांगले दिसते नाही बर का.
अगं आई मला माहिती तू कशी, तू मा हातपाय मोडून टाकशील.
हा नाही नाही मी कशी नाही, हात पाय नाही मोडणार, हात मोडायचा विषयच नाही ठेवणार तो. हे बाय मला कवा बी रस्त्याने दिसलं ते झापड झिपे पोर ते मा तू मुस्का टाका सुद्धा पाहत नाही. मी तर त्याच्या गंदी आवाळीत चालत काही मा का पाहिन मी त्याच्याशी बोलेल, पण आता त्याच्याशी नाही बोलणार, त्याच्या बापाची गाठ घेते. तू दम काढ.
तू काही कर आई, मला काहीच माहित नाही. पण या बाय तुझ्या गळ्याची शपथ आई, मला खरं त्या पोराशी काही संबंध नाही.
हा
तो येऊन बसतो, मी त्याला लय वेळा हाकललं.
अगं संबंध नाही तर तास तास दीड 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 तास तो बसतो कसा?
मला तेच नाही माहिती, मी त्याला हाकलते. हे बाय खरंच आई, मी तुझ्याशी खोटं नाही बोलत आहे. मी त्याला सांगते तू जाय तू जाय, त्याला एवढं पण बोल माझ्या आल्यावर येतो नाहीच ऐकत, त्याला मी काय करू? आधी याचं कारण काय मला नाही माहिती, तू विचार वाटलंस तर त्याला.
काय म्हणती माझ्या आल्यावर येत जाय असं?
तसं नाही म्हणत मी.
मग
मग तू म्हणते ना मी नसल्यावरच येतो, मग तू असल्यावर त्याला सांगत जाय का मी असल्यावरच येत जाय असं म्हणते मी.
मग मला तेच म्हणायचंय, मी नसताना तू येऊन बसत, तू त्याच्याशी बोलत नाही काही नाही, तू त्याला म्हणते येऊ नको जाऊ नको इड, आणि मी नसले होते बरोबर येतं. मग मी आल्यावर का मी आल्यावर कसं काय पळून जात? मी काय त्याला बोचकडीत एक का? नाही नाही मी नसताना ते येतं आणि असं कान कान पळत सुटत, आणि इतर टायमाला तर ते मा तोंडाक सुद्धा पाहत नाही ना. मग मी नसताना त्याचं यायचं काय काम? तू म्हणते मी बोलत नाही त्याच्याशी, मग तुलाच कसं काय म्हणलं 200 रुपये तिकीट आहे, मी तिकीट काढितो आणि तुला यावाच लागल.
अगं आई मी तुला किती वेळा सांगू, तुला माझा विश्वास नाही का?
तो काय विश्वास होती?
म्हणजे तुला पोरच्या पोरी विश्वास नाही?
तो विश्वास काय तू मी गेल्यावरच कशी काय पोरं इडे येत्या?
आता मला काय माहिती, तू मला पैसे दे जाते मी, का उधार आणू?
तुला पैसे सकाळचे द्यायले, तू डोक्यात आहे का?
तू पैसे दिले होते का? बरं पाहते मी, नको गागू.
बिघडलं का काय काय माहिती.
चालले का मी?
वडणी घे, चालली कुठं तोंड घेऊन?